नमस्कार मित्रो हो मित्रो हो दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला जर अटल बांधकाम कामगार आवास योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर अनुदान किती दिले जाते, कोण यासाठी अर्ज करू शकतो, अर्ज करण्यासाठी आवश्यक कागदपत्रे काय लागणार आहेत, अर्ज कुठे करावा लागणार आहे, चला याविषयीची थोडक्यात माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. पण त्याआधी मित्र हो, चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर अशाच नवनवीन अपडेट, नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्र हो, पाहूयात दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला जर अटल बांधकाम कामगार आवास योजनेसाठी अर्ज करायचा असेल तर त्यासाठी अनुदान किती मिळणार, अर्ज कोण करू शकतो, आवश्यक कागदपत्र काय लागणार, अर्ज कुठे करायचा याविषयीची थोडक्यात अशी माहिती. हो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा नेमका उद्देश काय आहे तर ग्रामीण भागातील नोंदीत म्हणजेच सक्रिय बांधकाम कामगारांना ग्रामीण भागात नवीन घर बांधण्यासाठी, त्यानंतर असलेल्या कच्च्या घराचे पक्क्या घरात रूपांतर करण्यासाठी अटल बांधकाम कामगार आवास योजनेचा उद्देश आहे. मित्रो हो, अटल बांधकाम कामगार आवास योजनेअंतर्गत महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून आपल्याला दोन लाख रुपये अनुदान घरकुलासाठी दिलं जातं. आता मित्रो हो, आपल्याला जर अर्ज करायचा असेल तर त्यासाठी पात्रता नेमकी काय आहे तर नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार असणं गरजेचं आहे. त्यानंतर स्वतःच्या अथवा पती किंवा पत्नीच्या नावावर राज्यात अन्यत्र पक्के घर नसावे, अशा प्रकारची ही अटल बांधकाम कामगार आवास योजनेची पात्रता आहे. आता मित्रो, या योजनेसाठी आपल्याला अर्ज करायचा असेल तर आवश्यक कागदपत्र काय लागणार आहे तर सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले ओळखपत्र, म्हणजेच आपल्याला मित्रो यासाठी बांधकाम कामगार असल्याचं स्मार्ट कार्ड आपल्याकडे असणं गरजेचं आहे. त्यानंतर आधार कार्ड, सातबारा किंवा मालमत्ता नोंदणी प्रमाणपत्र, त्याचबरोबर बँक पासबुक आपल्याला या अर्जासोबत जोडावं लागणार आहे. तर मित्र हो, आपण जर ग्रामीण भागातील नोंदणीकृत सक्रिय बांधकाम कामगार असाल तर अटल बांधकाम कामगार आवास योजनेसाठी आपण अर्ज करू शकता. अर्ज करण्यासाठी आपल्याला जिल्हा कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडे संपर्क करायचा आहे. त्या ठिकाणी तुम्ही अटल बांधकाम कामगार आवास योजनेसाठी अर्ज करू शकता. मित्र हो, या संदर्भात आपल्या काही शंका असतील, आपले काही प्रश्न असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. मित्रो, ही माहिती आपणास उपयुक्त वाटल्यास नक्की लाईक करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.